आज आपल्या कर्मभूमीत, आपल्या जन्मभूमीत ती रेल्वे आली आणि आज आपल्या जन्मभूमीतून आपण रेल्वेमध्ये प्रवास करीत आहे, याच्यापेक्षा आनंदच गगनात मावत नाही आणि हा आनंदच वेगळा आहे.
असं वाटायला लागली आपण मुंबईला आहे, कारण सगळे लोक खूप आनंदित आहे.
नमस्कार, मी जयदीप, स्टोरी डॉट कॉममध्ये आपलं स्वागत आहे. बीडमध्ये आज रेल्वे आलेले आहे आणि आपण एकंदरीत प्रवाशांच्या काय समस्या आहेत, आता समस्या अजून आलेल्या नाहीत, पण त्यांचं आनंद काय आहे व्यक्त करतात ते बघू. तर ताई, तुमचं नाव काय आहे आणि काय वाटतं आज रेल्वे आलेली आहे तुमच्या बीडमध्ये?
माझं नाव संगीता वाघमारे. आज आम्हाला 50 वर्षापासून जे रेल्वेसाठी वाट पाहत होते आणि आज रेल्वे आली आहे, ती आता आम्हाला अतिशय आनंद झालेला आहे की आमचा आनंद गगनामध्ये मायना आणि आमचा एवढा आनंद झाला की आम्ही रेल्वेत बसलो ते आम्हाला वाटायला आज काय झालं आणि काय नाही, इतका अतिशय आनंद आम्हाला झालेला आहे.
आता कुठं प्रवास करायचा आहे ताई तुम्हाला?
आज आम्ही पुढील प्रवास नगरला करणार आहोत.
ओके. तर बीड जिल्हा आता एवढे दिवस झाले रेल्वे येणार येणार, त्या 70 वर्ष गेलेले साधारण. बहुतेक प्रमुख नेत्यांनी प्रगती व्हावी बीडची म्हणून पुढाकार घेतलेला आहे, पण आपण जास्त प्रमाणात म्हणतो की रेल्वे मुंडे साहेबांनी आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर आता मुंडे साहेब आपल्यात नाही आहेत. सर्व नेते राज्याचा विकास व्हावा, जिल्ह्याचा विकास व्हावा म्हणून काम करत आहे. तर आजच्या बीड जिल्ह्याच्या विकासाबद्दल कुणाला कसं श्रेय द्यायचं आहे?
बीडच्या रेल्वेसाठी जे स्वर्गीय गोपीनाथ मुंडे साहेब आणि इतर जे सर्व आहेत त्यांचं बलिदान व्यर्थ गेलेलं नाही. आणि जे रेल्वेसाठी जे पूर्णच नेते जे झटलेले आहेत, ज्यांनी समजा त्यांच्या आपोआपल्या पद्धतीने जे रेल्वे आणण्याचे प्रयत्न केले ते पूर्ण आज बीड शहराला सक्सेस झालेले आहे.
ताई, तुम्हाला काय वाटतंय?
म्हणजे रेल्वे आली याचा तर आम्हाला खूप आनंद आहे, परंतु तीन पिढ्यापासून बीडकर हे रेल्वेची वाट पाहत होते आणि एकदाचा आजचा दिवस उजाडला की बीडमध्ये रेल्वे येऊन थांबली. त्याच्यामध्ये सगळ्या सिंहाचा वाटा जर मला म्हटलं तर दिवंगत श्रीमती केशरकाकू जो खासदार, पहिल्या खासदार या स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे, या पंकजाताई मुंडे यांनी सर्वांनी म्हणजे जेवढे नेते आहेत बीडमधले त्यांचा थोडा का होईना जे छोटे मोठे नेते आहेत, छोटे मोठे कार्यकर्ते आहेत, यांनी पण सगळ्यांनी याच्यामध्ये सहकार्य दाखवलेले आहे, सिंहाचा वाटा दाखवलेला आहे, आंदोलनं केले. आम्ही सुद्धा आंदोलनात रेल्वेचं आंदोलन केलेलं आहे आणि आम्हाला खूप एवढा आनंद झाला आहे की आज म्हणजे आम्ही रेल्वेमध्ये गेलो, दिल्लीला गेलो, इकडे तिकडे खूप फिरलो, परंतु आज आपल्या कर्मभूमीत, आपल्या जन्मभूमीत ती रेल्वे आली आणि आज आपल्या जन्मभूमीतून आपण रेल्वेमध्ये प्रवास करीत आहे, याच्यापेक्षा आनंदच गगनात मावत नाही आणि हा आनंदच वेगळा आहे.
रेल्वेच्या माध्यमातून आपल्या बीड जिल्ह्याचा विकास होणार.
विकास तर होणार ना, रेल्वे आली की विकास होईल. परंतु आता एक अशी मागणी आमची नागरिकांची, बीडमधल्या नागरिकांची, की आता इथून पुढं हे झाले पण परळीचं काम तात्काळ लवकर पूर्ण व्हावं आणि परळीला आम्हाला जाण्याचा रस्ता मोकळा करून द्यावा.
इथून नवीन नवीन
काय म्हणतात?
जर इथून पुढे परळीपर्यंत काम पूर्ण जर झालं तर आम्हाला नवीन रूट भेटेल आणि परळीच्या त्या माध्यमातून आम्हाला नवीन नवीन ठिकाणी भारतामध्ये कुठेही कुठेही जायला जमेल.
तर यांचं म्हणणं असं आहे की आता इथून परळीचा जो भाग राहिलेला आहे तो देखील लवकर झाला पाहिजे. तर बस आता आपल्यासोबत अजून जोडले गेलेले आहेत. तुम्हाला काय वाटतं ताई, कसं आहे आजचा बीडचा दिवस, कसा आहे आज रेल्वे आलेले?
आज खूप रेल्वे आल्यामुळे खूप आनंद आहे बीडकरांना, सगळ्यांनाच खूप आनंदाची गोष्ट आहे. असं वाटायला लागली आपण मुंबईला आहे, कारण सगळे लोक खूप आनंदित आहे आणि आम्हाला पण खूप आनंद आहे.
गर्दी वगैरे भरपूर आपण झालेली इकडे पाहतोय. आपल्यासोबत अजून आहेत. तर सर, तुम्हाला काय म्हणायचं आहे, बीडच्या रेल्वे आलेले आज आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उद्घाटन करणार आहेत. गेली 70 वर्ष लागलेत आपल्या बीडमध्ये रेल्वे येण्यासाठी.
मला आनंद एका गोष्टीचा होतोय. मी लोकशाहीर अनिल तिवारी, गेल्या 30 वर्षापासून आम्ही रेल्वेचं आंदोलन केलं, आकाशवाणीचं आंदोलन केलं, टावरवर चढलोत आणि याच्यामध्ये जे ज्ञात अज्ञात आहेत, स्वर्गीय केशर काकूंचं देखील योगदान आहे, स्वर्गीय गोपीनाथ मुंडेजींचं योगदान आहे, प्रीतमताईंचं योगदान आहे, आत्ताचे विद्यमान जे खासदार आहेत त्यांचं देखील योगदान आहे. आणि याच्या व्यतिरिक्त संदीप भैया क्षीरसागर असतील, इथले स्थानिक जे जे लोक असतील, हा झाला राजकीय. पण प्रत्येकाची एक इच्छा होती की रेल्वे यावा, कारण आज आपला मराठवाडा मुक्ती संग्राम दिन आहे. कारण मराठवाडा मुक्ती संग्राम दिन हा आपल्या भारताच्या स्वातंत्र्याच्या नंतर एक वर्षाने आलेला आहे, म्हणजे 1948 17 सप्टेंबर, आणि हा योगायोग आहे. त्याच्यामुळं आपल्या महाराष्ट्र राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री त्यांचं देखील मी धन्यवाद व्यक्त करतो. आमचे राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक क्षेत्रातील चळवळीतले स्वर्गीय अमोल भैया गलदरजी यांचं देखील योगदान आहे, नामदेवराव क्षीरसागर यांचं देखील योगदान आहे, ॲडव्होकेट मगरेजी, ॲडव्होकेट मानेजी, प्राध्यापक पंडित तुपेजी, याच्या व्यतिरिक्त अजून कितीतरी चळवळी, जयप्रकाश आगाव आहे ज्यांचं योगदान आहे की ज्यांना ज्यावेळेस चळवळीमध्ये आंदोलन झालं, मग आम्ही आंदोलन करत असताना आम्ही पवाडे गायले आणि त्यावेळेस आम्हाला धरपकड झाली त्या काळामध्ये, म्हणजे जसं आणीबाणीचा काळ असल्यासारखं होतं. आणि आज हा क्षण आहे की हजारो लोक आज आपल्या बीडच्या रेल्वे स्टेशनमध्ये रेल्वेचं हे स्वप्न पूर्ण करून. हा,
तर आपल्यासोबत आता रेल्वे आल्याच्या आनंदात सर त्यांचं मनोगत व्यक्त करणार आहेत. तर
उजळून गेलं या बीड, उजळून गेलं या बीड, आनंदाच सुटलं या वार, हे अहो झनानल बीड आपलं, वाडी वस्ती खबर गेली, रेल्वे आली जी.
राजकीय सामाजिक चळवळीतून प्रगतीचं बीज हे पेरलं, हे आनंद झाला मराठवाड्याला. 17 सप्टेंबर मराठवाडा मुक्ती दिन ही परवी नांदली, प्रगती झाली जी उजळून गेलं या बीड. तुमचं देखील खूप खूप धन्यवाद. आपण सर्व कव्हरेज.
आज अशा प्रकारे सरांनी.